आज आपण weight loss, weight gain, fat, belly, metabolism या गोष्टींचा विचार करताना फक्त डाएट आणि एक्सरसाइज एवढंच पाहतो. पण आयुर्वेद सांगते, आपलं संपूर्ण शरीर हे सात धातूंवर चालतं, ज्यांना सप्तधातू म्हणतात. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज पुन्हा एकदा BusyButFit तुमचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत सविस्तरमध्ये वेट मॅनेजमेंट आणि सप्तधातूंचा आयुर्वेदाच्या दृष्टीने कसं संबंध आहे किंवा कसं कनेक्शन आहे, कसं डायरेक्ट कनेक्शन आहे. सप्तधातूंचं डायरेक्ट कनेक्शन असतं तुमच्या वजनाशी, तुमच्या एनर्जीशी, तुमच्या डायजेशनशी आणि तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीशी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे की सप्तधातू नीट बॅलन्स असतील तर वजन आपोआप योग्य ठिकाणी येतं, त्यासाठी वेगळं काही करण्याची आवश्यकता पडत नाही. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरामध्ये सात मुख्य धातू असतात. हे ऑलरेडी आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, परंतु तरी एकदा रिपीट करतो. सात प्रकारचे टिश्यू सिस्टम्स असतात, ज्याच्यामध्ये पहिला रसधातू, ज्याला आपण म्हणतो प्लाझ्मा किंवा पोषक द्रव, दुसरं रक्तधातू म्हणजे ब्लड, मांस धातू म्हणजे मसल, मेद धातू म्हणजे फॅट, अस्थि धातू म्हणजे बोन्स, मज्जा धातू म्हणजे नर्वस सिस्टीम आणि शुक्र धातू म्हणजे रिप्रोडक्टिव्ह किंवा व्हायटल एनर्जी. अशा सात धातूंचं कमाल लॉजिक काय आहे माहिती आहे? पहिल्या धातूपासून पुढचा धातू बनत असतो आणि जर पहिलाच धातू कमजोर असेल तर त्यानंतरचे सगळे धातू वीक होत जातात. आपण समजतो फॅट म्हणजे मेद धातू, म्हणजे त्यामुळे वजन वाढतं. आपल्याला वाटतं की फॅटमुळे वजन वाढलं, परंतु रिअल प्रॉब्लेम तिथे नाही आहे. तर खरं कारण आहे कमजोर रस धातू आणि बिघडलेलं डायजेशन. रस धातू जेव्हा तयार होतो तेव्हा, म्हणजे तो कधी तयार होतो, तुम्ही जे अन्न खाता त्यापासून. म्हणजे साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर अन्न सुरुवातीला खाल्ल्यानंतर रस, नंतर रक्त, नंतर मांस आणि नंतर मेद म्हणजे फॅट. आणि जर तुमचं चयापचय म्हणजे डायजेशन जर बिघडलेलं असेल तर रस धातू गडबडतो आणि मग तोच रस घाण स्वरूपामध्ये कन्वर्ट होतो, म्हणजे तोच फॅटमध्ये बदलतो. म्हणजे तुमचं वजन वाढण्याचं रूट कॉज जे आहे, रूट कारण जे आहे, तर ते आहे खराब gut health, मंद पचनशक्ती आणि शरीरामध्ये असणारे टॉक्सिन्स. गट हेल्थमध्ये म्हणजे पचन संस्थेमध्ये असणारे टॉक्सिन्स.
मग मुख्य फॅट ही समस्या नाही, तर समस्या आहे gut health, metabolism. आणि या ठिकाणी एंट्री होते गट हेल्थची. तर गट म्हणजे फक्त पोट नाही, तर तो तुमचा दुसरा मेंदू आहे. आणि तुमचा गट वीक असेल तर काय होतं? पोषक अन्न शोषलं जात नाही, शरीराला भूक आहे असा चुकीचा सिग्नल जात राहतो, साखर, चहा, जंक फूड याची क्रेविंग वाढत राहते. यासोबत ब्लोटिंग, गॅस, कॉन्स्टिपेशन वाढते, स्ट्रेस हार्मोन्स वाढतात आणि याचा परिणाम फॅट स्टोरेजमध्ये होतो, फॅट स्टोरेज वाढते. जर तुम्ही खरंच वजन कमी किंवा नियंत्रित ठेवायचं असेल तर फर्स्ट टार्गेट, पहिलं टार्गेट ठेवायला हवं गट हिलिंग, रस धातू स्ट्रॉंग करणे, की जेणेकरून त्याचं खाल्लेल्या अन्नाचं रूपांतर फॅटमध्ये न होता एनर्जीमध्ये होईल. कारण पोट जर ठीक असेल तर धातू ठीक राहतील, साहजिकच वजन ठीक राहील. मी अनेक लोकांना बघितलं आहे जे डाएट करतात, जिम करतात, बराचसा पैसा घालवतात, पण आठवडे आठवडे होत जातात तरीही फरक पडत नाही. का? कारण बेसिक जो मुद्दा आहे, बेसिक जो पॉईंट आहे ज्याच्यावरती काम होणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे रसधातू, gut health आणि हार्मोन्स खराब असतात. मी जेव्हा त्यांचं डायजेशन सुधारलं, त्यांचं गट क्लीन केलं, त्यांचं लाईफस्टाईल सिम्पल केलं, तेव्हा वजन आपोआप नियंत्रित व्हायला लागलं. मित्रांनो, लाँग टर्ममध्ये जर वजन सस्टेन ठेवायचं असेल, मॅनेज मॅनेज करायचं असेल, मेंटेन ठेवायचं असेल तर गट हेल्थला व्यवस्थित मेंटेन करणं गरजेचं आहे. No heavy workout, just balancing the gut. आज तुम्ही एवढं लक्षात ठेवा, वजन म्हणजे फक्त शरीराचा प्रश्न नाही, तर तो धातू, पचन आणि गट हेल्थचा प्रश्न आहे. जर तुम्हाला सुद्धा वेट कंट्रोल करायचं असेल, पोट साफ आणि लाईट ठेवायचं असेल, नॅचरली हेल्दी व्हायचं असेल तर मला मेसेज करा. मी शिवराज काटे, BusyButFit तुम्हाला तुमच्या बॉडी टाईपनुसार natural gut plus weight plan देईल. धन्यवाद.